हणबरवाडी येथे महालक्ष्मी संस्थेतर्फे भेटवस्तू वितरण. हणबरवाडी येथे सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या श्री महालक्ष्मी सहकारी दूध संस्था यांच्या वतीने येथील महालक्ष्मी यात्रेनिमित्त भेटवस्तूचे वितरण मान्यवरांच्या हस्ते केले. संस्थेचे संस्थापक बाळासाहेब कागले यांनी स्वागत करून प्रास्ताविकात महालक्ष्मी यात्रेनिमित्त दूध उत्पादकांना भेटवस्तू वितरण केले. यामध्ये उत्पादकांना जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. दूध संस्थेच्या माध्यमातून उत्पादकांना चांगला दर व विनम्र सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. सभासद हितचिंतक यांच्या विश्वासामुळेच संस्थेची प्रगती झाली आहे. यावेळी चेअरमन अरुण खोत, व्हाईस चेअरमन बाळासो खोत, सचिव अनिकेत खोत, एसडीएम्स अध्यक्ष सागर खोत, धनाजी कागले, सचिन पाटील, नागाप्पा खोत, सुनील घुगरे, विठ्ठल मुरारी कोळेकर, युवराज खोत, धनाजी कदम, मुरलीधर कोळेकर, सुमन खोत, संध्याराणी खोत व मान्यवर उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.